आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
चोराडे येथे जुने व पारंपरिक नवरात्र उत्सवानिमित्त मैदान संपन्न. खटाव तालुक्यातील चोराडे जुने व पारंपरिक नवरात्र उत्सवानिमित्त एक आदत एक बैल बैलगाडा मैदान संपन्न झालं. यामध्ये रीतसर तीन फेरे पळून एक नंबरचा मानकरी ठरला तो शिवांश तुषार घोरपडे, सदाशिवगड व पंढरीशेठ फडके विहीघर दहा दहा सरकार पनवेल यांचा मेहबूब व आदत किंग अप्पा घाडगे खरसुंडी यांचा ओमॅडॉन, तर दोन नंबरचा मानकरी मनोज शेठ म्हात्रे चिंचपाडा कल्याण यांचा लॉरेन्स व शिवसागर खरात वांगी यांचा बच्चा. तीन नंबरचा मानकरी बापूराव शेठ पिसाळ पंधरा पंचावन्न जे पी ग्रुप बँगलोर यांचा सोन्या व करंजे पूल यांचा बाजी. चार नंबरचा मानकरी रणजित पाटील अभिजित पाटील विटा यांचा जीवा व आरोही मोहन देडगे नांदेड सिटी यांचा शास्त्री. पाच नंबरचा मानकरी बापूशेठ आंबेडकर वडकी यांचा सिस्टम व लक्षा, तर उत्तेजनार्थ सहा नंबरचा मानकरी तानाजी राजे चोराडे येळीव यांचा सुंदर व सोन्या गुरव यांचा महाकाल. सात नंबरचा मानकरी किशोर पवार मांडवे यांचा जलवा आणि सुंदर असे मैदानाचे मानकरी ठरले. तसेच काही लक्ष्मण महादेव पवार व काही शंकर महादेव पवार यांच्या स्मरणार्थ श्री शरद पवार फौजी धनाजी पवार यांच्याकडून विजय बैलगाड्यांना ढाल देण्यात आल्या. यावेळी कराड उत्तरचे नेते भाजपा किसान मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ, रयत क्रांती संघटना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सचिन नलवडे, रयत क्रांती संघटना जिल्हाध्यक्ष शिवाजी पाटील आदींसह प्रमुख मान्यवरांची उपस्थिती होती. या बैलगाडा शर्यतीचं आयोजन गुरव मंडप चोराडे, जय दुर्गा माता नवरात्र उत्सव मंडळ, भैरवनाथ चौक चोराडे, बापूराव शेठ पिसाळ पंधरा पंचावन्न, जे पी ग्रुप बँगलोर यांच्या नियोजनाखाली हे मैदान पार पडलं. या मैदानाचं समालोचक सुनील मोरे, गणेश तांबे, तरुण जंगम यांनी केलं. तर झेंडा पंच सोमनाथ जगदाळे, आनंद जगदाळे तसेच निकाली पंच अभिजित पिसाळ फौजी, दत्तात्रय साळुंखे, मच्छिंद्र पिसाळ, संदीप पिसाळ, हिदायत मुल्ला, पै शांताराम पिसाळ, तानाजी पिसाळ यांनी पार पडलं. तर या बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येनं नागरिक व बैलगाडा शौकीन उपस्थित होते.
खऱ्या अर्थानं नवीन रूप देण्याचं काम केलं. बैलगाड्यांचा अड्डे बंद झालेले होते, शेतकऱ्यांचा आनंद बंद झालेला होता. तो महाराष्ट्रातल्या सर्व शेतकरी बांधवांना आणि महाराष्ट्रातल्या सर्व बैलगाडी मालक चालकांना पुन्हा एकदा बैलगाडी शर्यत चालू करण्यासाठी आदरणीय देवेंद्रजींनी हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्टापर्यंत लढा देऊन महाराष्ट्रातल्या सर्व शेतकरी बांधवांना आनंदाचा क्षण.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.